शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी व शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. सर्व काही बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी कर्जमाफीसाठी धाडस करा, मुनगंटीवार यांचे राज्य सरकारला आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी काय घाबरता, कर्जमाफीसाठी धाडस करा असे आव्हान भाजप आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी राज्य सरकारला केले आहे. त्यानुसार आता कर्जमाफीची जोरदार मागणी होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यावरून विरोधकांचा सभात्याग, मुख्यमंत्री लवकरच निर्णय घेतील, आदिती तटकरे यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपयांचा हप्ता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. मोठी बातमी, जुलै ते ऑक्टोबर 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या महाराष्ट्रातील सुमारे 6 लाख शेतकऱ्यांना मदत म्हणून तब्बल 733 कोटी 45 लाख रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असून आता राज्यातील 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. तब्बल आता 733 कोटी रुपयांचा निधी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची नावे देखील मी पुढे सांगणार आहे, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. ॲग्रीस्टॅक नोंदणीमध्ये जळगाव जिल्हा द्वितीय, आधार संलग्न माहितीतून विशिष्ट ओळख क्रमांक, कृषी योजनांचा देखील मिळणारा लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना वारंवार ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. शेतकरी ओळखपत्र बनवण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेचे 2000 रुपये तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना वारंवार ओळखपत्र बनवण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. केळीच्या दरामध्ये घसरण सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर केळीच्या दरामध्ये घसरण सुरू होत आहे. सद्यस्थितीमध्ये 1600 रुपयांचा दर. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, अजित पवार यांचे प्रतिपादन. राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये झाल्या महत्त्वाच्या अशा घोषणा. मोठी बातमी, अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना मिळणार 99 कोटी 50 लाख रुपयांची मदत. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत आहे. सध्या स्थितीमध्ये आता पाचोरा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी म्हणजेच की आता पाचोरा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल 99 कोटी रुपयांची रक्कम ही जमा होणार आहे. तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेले तालुके आणि जिल्हे पुढे सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. लाडक्या बहिणींची संख्या तब्बल 13 लाखांनी वाढली, आकडेवारीसह मंत्री आदिती तटकरे यांचा दावा, विरोधकांचा सभात्याग.
सोयाबीन दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती नागपूर या ठिकाणी सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त 4050 रुपये प्रति क्विंटलचा दर. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. पीएम किसान योजनेमध्ये वंचित शेतकऱ्यांचा समावेश करणार, मागील हप्ता देखील जमा करण्याची केंद्रीय कृषी मंत्र्यांची ग्वाही. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीएम किसान योजनेपासून वंचित शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार असून मागील हप्त्याची रक्कम देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची ग्वाही केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळण्याची शक्यता आहे. महत्त्वाची बातमी. गाई म्हशीच्या दुधाच्या दरामध्ये 2 रुपयांची वाढ, दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता तब्बल 2 रुपयांची वाढ करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा. 22,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 18 कोटी रुपये जमा. अतिवृष्टीने गतवर्षी नुकसान झालेल्या पिकांचे अनुदान ई-केवायसी केल्यानंतर झाली कारवाई. सध्या जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तुमच्या देखील जिल्ह्या संदर्भातील अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सद्यस्थितीमध्ये आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तसेच शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील या ठिकाणी आवाहन करण्यामध्ये येत आहे, कारण की केवायसी केली तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. सद्यस्थितीमध्ये 18 कोटी रुपये जमा. तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. तूर खरेदीच्या ऑनलाईन नोंदणीसाठी आता मुदतवाढ. सध्या जर पाहायला गेलं तर राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय झालेला असून आता राज्यातील तूर खरेदीच्या ऑनलाईन नोंदणीसाठी मुदतवाढ देण्यामध्ये आली आहे. नुकसान भरपाई संदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता बुलढाणा देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता बुलढाणा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता सर्वाधिक तब्बल 300 कोटी 35 लाख रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला आहे. तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची नावे देखील मी सांगणार आहे. त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. कोकण विदर्भामध्ये पुढील 2 दिवस उष्णतेचा कहर कायम. सध्या जर पाहायला गेलं तर आता दिवसेंदिवस तापमानामध्ये वाढ होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी. महाराष्ट्राच्या विकासाचा वेग होणार आता सुसाट. महायुती सर्वसामान्यांसाठी सोन्याचे दिवस आणणार, एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन. सध्या जर पाहायला गेलं तर आता महाराष्ट्राच्या विकासाचा वेग सुसाट होणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे.
मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर समोर येत आहे. नाशिक देखील जिल्हा नुकसान भरपाईसाठी पात्र असून नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता तब्बल 193 कोटी 7 लाख रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असल्यामुळे सध्या नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता प्रति हेक्टरी 13,600 रुपयांची रक्कम आता मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची नावे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्याकरिता फक्त तुम्हाला या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचे आहे आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतीला मिळणार दिवसा वीज, मुख्यमंत्र्यांची घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना दिवसा विश्वासार्ह वीज पुरवठा करणे शक्य व्हावे यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 राबवण्यासाठी आर्थिक तरतूद करण्यामध्ये आली आहे. त्यानुसार आता शेतीला दिवसा वीज मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांनो, फार्मर ID तयार करून घ्या, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांचे शेतकऱ्यांना वारंवार आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर फार्मर ID काढून घेण्याचे शेतकऱ्यांना वारंवार आव्हान करण्यामध्ये येत आहे, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ मिळेल. फेब्रुवारीमध्ये किरकोळ महागाई दर 7 महिन्यातील निच्चांकी पातळीवर. सध्या जर पाहायला गेलं तर फेब्रुवारीमध्ये किरकोळ महागाई दर 3.61% घसरला आहे, गेल्या 7 महिन्यातील निच्चांकी दर. मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची नावे समोर येत आहेत. यामध्ये आता जळगाव जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता सर्वाधिक 144 कोटी 89 लाख रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असून हा निधी आता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. तसेच शेतकऱ्यांना KYC करण्याचे देखील आव्हान आहे. कांद्याचा दर पुन्हा घसरल्यामुळे शेतकरी अडचणीत. सरासरी भाव प्रति क्विंटल 1600 रुपयांवर, 20% निर्यात शुल्क देखील हटवण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये घसरण होत असल्यामुळे शेतकऱ्यांमधून नाराजीचा सुरू आहे. तसंच कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याची देखील जोरदार मागणी होत असल्याचे चित्र. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार 44 कोटी 38 लाख रुपयांची मदत, राज्य शासनाची मंजुरी. जिल्ह्यामध्ये अमळनेर तालुक्याला सर्वाधिक मदत, आमदार अनिल पाटील यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांकरिता तब्बल 44 कोटी 38 लाख रुपयांची रक्कम ही मंजूर करण्यामध्ये आली असल्याची माहिती आमदार अनिल पाटील यांनी दिली आहे. त्यानुसार आता अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. तसंच तुमच्या तालुक्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
पीएम किसान योजनेमध्ये अर्ज प्रक्रिया पूर्ण करा, मागील हप्तेही मिळतील. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीएम किसान योजनेपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पीएम किसान योजनेमध्ये अर्ज प्रक्रिया पूर्ण करण्याचे आता शेतकऱ्यांना आव्हान करण्यामध्ये येत आहे, जेणेकरून मागील हप्त्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना देखील आता पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. हरभरा दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती मुंबई या ठिकाणी हरभऱ्याची 1114 क्विंटलची आवक झालेली होती. तर या ठिकाणी हरभऱ्याला कमीत कमी दर 7,000 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 8,800 रुपयांचा आणि सरासरी दर 8,200 रुपयांचा मिळाला. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 2 महिन्यांचे पैसे जमा, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यांचे पैसे म्हणजेच एकूण 3,000 रुपयांची रक्कम राज्यातील महिलांच्या बँक खात्यावरती जमा झाली असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे आता राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला पाहायला मिळत आहे. तब्बल 3,000 रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये आली आहे. भारतातील गव्हाचे उत्पादन सर्व विक्रम मोडणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता भारतातील गव्हाचे उत्पादन सर्व विक्रम मोडणार असल्याची मोठी माहिती सध्या समोर येत आहे. अन्न मंत्रालयाचा सुधारित अंदाज आहे. पांढरा कांदा 10 टन उत्पादन, ग्राहकांची देखील मोठी पसंती. भौगोलिक मानकांमुळे कांद्याचे ब्रँडिंग. सध्या जर पाहायला गेलं तर अलिबाग या ठिकाणी कांद्याचे 10 टन उत्पादन असून पांढऱ्या कांद्यासाठी ग्राहकांची मोठी पसंती पसंती या ठिकाणी असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. खरीपाची तयारी सुरू, राज्यासाठी 47 लाख टन खताचे आवंटन केंद्राकडून मंजुरी. सध्या जर पाहायला गेलं तर आता खरीपाची तयारी सुरू असून राज्यासाठी 47 लाख टन खताचे आवंटन केंद्राकडून मंजूर करण्यामध्ये आले असल्याची मोठी माहिती सध्या समोर येत आहे. रेशनसाठी आता घरबसल्या ई-केवायसी सुविधा. सध्या जर पाहायला गेलं तर रेशनच्या लाभासाठी लाभार्थ्यांना केवायसीचे आव्हान. तर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.